मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी एक आदत एक बैल असं एक भव्य दिव्य असं मैदान संपन्न होणार आहे. आणि या मैदानामध्ये आपल्याला सर्वांना माहीतच झालं असेल की या मैदानामध्ये बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हा नंदी मित्रांनो या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये पाळण्यासाठी येणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे आज हिंद हिंदकेसरी मथुरचा पायरा कोण आहे, त्याचबरोबर मथुर कोणत्या गटात पळणार आहे, कोणत्या तासामधून पळणार आहे याची अपडेट देणार आहे. तर आपण सर्वप्रथम सांगणार आहे की मथुर हे एक हजार एक आज कोणासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज मथुर एक हजार एक डबल हिंदकेसरी कंदूरचा राजा म्हणजेच मथुर फा मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा आज आपल्याला मथुर आणि राजा एकत्र पळताना पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तरी अतिशय सुंदर अशी गटून गाडी पळणार आहे. तरी या दोघांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये मथुर आणि राजा नक्की कोणत्या गटात पळतील, तर दोन नाव दोन गटात चिठ्ठ्या निघालेल्या आहे मथुरच्या नावानं. एक म्हणजे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये एक मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. तर या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला शंभर टक्के मथुर आणि राजा ही जोडी पळताना पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशमिंदकेसरी बकासुरबद्दलची पण अपडेट द्यायची आहे. बकासुर मित्रांनो अजून आरामावरच असणार आहे. उद्या एक मैदान आहे चोराडचं, तर या मैदानामध्ये चोराडच्या मैदानामध्ये बकासुर पळण्याची दाट शक्यता नाही, कारण की बकासुरला आरामावर ठेवायला सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच येत्या चार किंवा पाच तारखेला मैदान आहे, त्या मैदानात बकासुर आपली उपस्थिती शंभर टक्के दाखवेल आणि नक्कीच बकासुर शं चांगल्या प्रकारे कमबॅक करेल अशी आपण आशा धरूया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.